G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथे महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीनं आज आंदोलन करण्यात आले. आज संपूर्ण राज्यामध्ये कृषी सहाय्यक संघटनेचे आंदोलन विविध मागण्यांसाठी सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर कर्जत येथील कृषी कार्यालयाच्या बाहेर महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीनं धरणे आंदोलन करण्यात आले. यामध्ये कर्जत येथील सर्व कृषी सहाय्यक कर्मचारी हे सहभागी झाले होते. यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. संपूर्ण राज्यामध्ये कृषी सहाय्यक संघटनेचे विविध मागण्यांसाठी आंदोलन सुरू आहे. या आंदोलनामुळे शासकीय कार्यालयाच्या कामकाजावर देखील परिणाम झाल्याचं दिसून येतं. जर शासनाने तात्काळ या मागण्यांचा विचार केला नाही तर पूर्णपणे काम बंद आंदोलन करण्याचा इशारा संघटनेच्या वतीनं देण्यात आला आहे.
महाराष्ट्र राज्य कृषी संघटनेचा, महाराष्ट्र राज्य कृषी संघटनेचा, हमारी युनियन हमारी युनियन, हम सब हम सब कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही, हमारी मांगे आकृती बंद, आकृती बंद, कृषी सेवक कालावधी, कृषी सेवक कालावधी, हमारी मांगे हम सब. महाराष्ट्र राज्य कृषी संघटनेचा, महाराष्ट्र राज्य कृषी संघटनेचा. धन्यवाद. महाराष्ट्र राज्य कृषी संघटनेमार्फत पूर्ण राज्यभरामध्ये आंदोलन उभा राहिलेलं आहे. हे उभा राहत असताना विविध कृषी सहाय्यकांच्या प्रलंबित मागण्या भरपूर दिवसाच्या आहेत, त्याची शासनानं कुठेही तरी दखल घ्यायला पाहिजे होती, परंतु ते घेतले न कारणानं आज आम्हाला आंदोलन करण्याच्या भूमिकेवरती उतरावं लागलेलं आहे. आणि या आंदोलन करत असताना आम्ही प्रत्येक ज्या शासनाकडे मागण्या मांडलेल्या आहेत, आमच्या शंभर टक्के रास्त मागण्या असताना देखील त्या शासन दखल घेत नाही, याचं कुठंतरी आम्हाला कृषी सहाय्यक म्हणून क्षेत्रीय पातळीवरती काम करताना फार दुःख वाटतं. आमच्या मागण्या ज्या आहेत साधारण आणि खरंच गरजेच्या गोष्टी आहेत, त्याच मंजूर होण्यासारख्या आहेत. कृषी सेवक कालावधी हा रद्द होण्यासारखा आहे. जे आज नवीन मुलं लागत आहेत त्यांचं कुठंतरी कमी मानधनावरती काम करावं लागतं, हे खरंच कुटुंब चालवताना खूप त्रास होतो. या गोष्टी शासनानं कुठेतरी दखल घेतल्या पाहिजेत. कृषी सहाय्यकाचं पदनाम बदलण्यासाठी जो कमीत कमी आमची दहा ते बारा वर्षापासूनची मागणी आहे, ते होण्यासारखी मागणी असताना तर आजपर्यंत ती देखील पूर्ण झालेली नाही आहे. लॅपटॉप मागणी आज कृषी विभाग ए I technology राबवण्याचा दृष्टीने चाललेला असताना देखील आज शेतकरी स्मार्ट बनायचं म्हणतो आणि ते शेतकऱ्याला स्मार्ट बनवण्यासाठी कृषी विभागाचा कृषी सहाय्यकाला तिथं काम करावं लागतं आहे. परंतु दुर्भिक्षकरण असं आहे आजच्या घडीला की कृषी सहाय्यक लॅपटॉप मागणी ही दहा वर्षापासूनची असताना अजून देखील कृषी सहाय्यकांना लॅपटॉप पुरवलं गेलेलं नाही आणि रिपोर्ट मात्र हा त्यांना ऑनलाईन स्वरूपात हार्ड कॉपीमध्ये पाहिजे, स्मार्ट कॉपीमध्ये पाहिजे. हे खरंच न समजण्याच्या पलीकडचं आहे. कृषी सहाय्यकांना ग्राम स्तरावरती कामकाजासाठी एक मदतनीस हवा आहे. कृषी सहाय्यकांची तुलना वारंवार तलाठी, ग्रामसेवक या पदांशी केली जाते, परंतु कृषी सहाय्यक आणि तलाठी यांना देखील ग्राम स्तरावरती काम करताना सहाय्यक स्वरूपामध्ये मदतनीस असतात. ग्रामपंचायतमध्ये दोन दोन तीन तीन कर्मचारी असतात. तलाठी यांच्याकडे तुमचे ऑपरेटर लोक असतात, कोतवाल मानधनावरती शासनाने नियुक्त केलेला आहे आणि त्यांचे कामं करण्यासाठी त्यांच्याकडे लोक उपलब्ध असताना त्यांना कार्यालय आहे. आम्हाला कार्यालय फक्त शासनाने शासनाने काढला, ग्रामपंचायत बसा. कुठल्याही स्तरावर राज्यभरामध्ये आजच्या घडीला एकही कृषी सहाय्यकांना कार्यालय उपलब्ध नाही, कुठली स्टेशनरी मिळत नाही आणि याच्या पुढं कुठलाही मदतनीस मिळत नाही. आणि त्याच्यानंतर देखील आमच्याकडून अपेक्षा केल्या जातात की यांनी स्मार्ट काम केलं पाहिजे. स्मार्ट काम करत असताना आमचं डिपार्टमेंट स्मार्ट कसं आहे हे सगळं दाखवलं जातं वरच्या स्तरावरून, हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि आमच्या मागण्यांचा खरोखर विचार करण्याची आज वेळ आलेली आहे शासनाला. निविष्ठा संदर्भामध्ये देखील बोलायचं झालं तर निविष्ठा कृषी सहाय्यकांना स्वतःच्या स्वखर्चाने तालुका स्तरावरून उचलून त्या शेतकऱ्यांमध्ये वाटावं लागतात. त्या जर ग्रामस्तरावरती गोडाऊन स्वरूपात जर कुठं उपलब्ध करत उभा करता आलं शासनाला आणि किंवा एखादं लीजवरती घेता आलं ठिकाण, त्याच्यामध्ये ते बियाणं ठेवलं तर त्या निविष्ठा तिथून पुरवठा करता येतील, ते कृषी सहाय्यकांना सोपं जाईल. ही एक मागणी आमची आहे. कृषी सहाय्यकांचे काही कृषी सहाय्यक हे जॉईनिंगपासून रिटायरमेंटपर्यंत फक्त कृषी सहाय्यक या पदावरतीच रिटायर होत आहेत. आज वीस पंचवीस वर्षे नोकरी करून देखील जर कृषी सहाय्यक हा कृषी सहाय्यकच राहत असेल तर याला शासनाने कुठंतरी विचार पुन्हा केला पाहिजे. जे प्रमोशनचं सहा एक जो रेशो आहे वरिष्ठ पदाचा आणि कृषी सहाय्यक पदाचा, हा प्रमो प्रमोशनचा जो रेशो आहे तो चारास एक केला पाहिजे आणि कृषी सहाय्यकांची जी पदोन्नतीची जी कुंठित अवस्था झालेली आहे ते कुठंतरी थांबवली पाहिजे. अशा पद्धतीचा आमचं सध्याच्या घडीला आहे. रोजगार हमी जी योजना जो आहे याच्यामध्ये वारंवार कृषी सहाय्यकांना टार्गेट करणं, त्यांना लक्षांक देणं हे कार्यक्रम वरिष्ठ स्तरावरून वारंवार होतात. याच्यामध्ये कृषी सहाय्यक बरेच आमचे गाडी चालवताना कुठं टेन्शनमध्ये पडणं, अटॅक येणं ह्या गोष्टी घडत आहेत ना. त्याच्यामध्ये सुधारणा करता आली पाहिजे. हा programme actually need based programme आहे. जर मजुरांना जर कामाची गरज असेल तर तो ग्रामपंचायत म- मार्फत तो मागणी करतो, परंतु वरिष्ठ स्तरावरून वारंवार त्याचा कुठंतरी विचार न करता टार्गेट देणं आणि बळजबरी करून ते कृष काम करणं याच्यामुळं कुठंतरी जे खरंच गरजूवंत आणि इच्छुक जे मजूर आहेत, शेतकरी आहेत हे वंचित राहत, बळजबरी कुठंतरी त्रास देऊन करायला लावणं हे पण कितपत योग्य आहे ह्याचाही विचार केला पाहिजे शासनानं कुठंतरी. तर मध्यंतरी आमचे कृषी सहाय्यक बांधव सिल्लोड तालुक्यामध्ये एका कृषी सहाय्यकाने आत्महत्या केली. कशासाठी? वरिष्ठांच्या जाचाला त्रासून एक कृषी सहाय्यक आमचा आम्हाला गमवावा लागला महाराष्ट्रामध्ये आणि त्या कृषी सहाय्यकाला आजपर्यंत न्याय मिळाला नाही. संबंधित अधिकारी आणि तेही सिद्ध झालेले असताना डॉक्युमेंटली सिद्ध होतं आहे स्पष्टपणे, तरी देखील त्या अधिकाऱ्याला, संबंधित अधिकाऱ्याला कुठल्याही प्रकारचं नोकरीवरून काढलं नाही, इवन त्याला कुठल्याही प्रकारची शिक्षा दिलेली नाही. आजच्या घडीला जवळजवळ दीड ते दोन महिने उलटून होत आहेत, तरी देखील शासनाने कुठल्याही त्याच्यावरती कारवाई केली नाही. ही कारवाई शंभर टक्के व्हायलाच पाहिजे होती. हे खरंच दुर्भाग्य आहे की कृषी सहाय्यक हा फक्त बोलताना सांगतात वरिष्ठ अधिकारी की आमचा कणा आहे, कृषी विभागाचा कणा आहे आणि त्याला कायम कणा कायम मोडण्याचा प्रयत्न केला जातो. जर कृषी सहाय्यकाचा कणा मोडला तर शंभर टक्के कृषी विभाग चालेल का, याचाही थोडासा विचार आज होणे गरजेचं आहे. आणि कृषी सहाय्यकांच्या संवर्गाच्या आस्थापनेच्या वि बऱ्याच अडचणी आहेत वरिष्ठ स्तरावरती, त्या सोडवल्या जात नाहीत. त्या कुठंतरी कुठंतरी त्याला कॅलेंडर वर्षामध्ये कालबद्ध केलं पाहिजे, त्या बरोबर कालबद्ध पद्धतीने सोडवले पाहिजेत. जर अशा पद्धतीचं आमच्या मागण्या सोडवल्या तर कृषी सहाय्यकांना आज आम्हाला धरणे आंदोलन करायची वेळ येते आणि पंधरा तारखेनंतर जर मागण्या मंजूर झाल्याच नाहीत तर आम्ही काम बंद कायमस्वरूपी करणार आहोत. ही अवस्था आम्हाला यायची गरज नसती पडली. त्यामुळे शासनाला आपल्यामार्फत विनंती करण्यात करतोय की आमच्या महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेच्या सर्व मागण्या रास्त आहेत आणि त्या लवकरात लवकर आपण पूर्ण कराव्यात ही मनापासून विनंती आहे. धन्यवाद.
नैसर्गिक पद्धतीने पिकवलेला होलसेल भावामध्ये उपलब्ध गोड रसाळ आंबा यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर विनायक वाघमारे. संपर्क अठ्ठ्याण्णव एकावन्न एक्क्याण्णव एकाहत्तर एकाहत्तर व अठ्ठ्याण्णव एकावन्न शून्य सत्त्याण्णव एकशे एकाहत्तर. चला तर मग साई फ्रुट्सला एक वेळ अवश्य भेट देऊया आणि होलसेल दरामध्ये केशर व हापूस आंबा घेऊया. आमचा पत्ता स्टेट बँकेच्या पाठीमागे, कर्जत शहर. चला तर मग या उन्हाळ्याची चव या गोड आंब्याने आणखीनच गोड करूया.